श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपण शिवपिंडाची पूजा करतो, पण ते फक्त महादेवाचंच आहे का? तर नाही. लिंगाच्या आजूबाजूची वेदी ही पार्वती आहे. लिंग आहे ना ते महादेवाचं आहे. आजूबाजूला दोन भाग निघत आहेत, ते साक्षात श्री गणेश आणि कार्तिकेय आहेत. जिथून पाणी जातं ना तो मधला भाग म्हणजे महादेवांची मुलगी अशोक सुंदरी हीच आहे. म्हणजेच काय, तर महादेवाचा संपूर्ण परिवार हा शिवलिंगात सामावला आहे. शिवलिंगाची पूजा केली तर संपूर्ण परिवाराची पूजन केल्याचं. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून पाच लाख कमळ पुष्पांनी महादेवाच्या शिवलिंगाचं पूजन केलं आणि ब्राह्मण भोजन दिलं तर मनुष्याला राज्याची प्राप्ती मिळते आणि संपत्तीची भरभराट होते. दुसरं, विद्येच्या प्रगतीसाठी आपल्याला तुपाची धार महादेवाच्या लिंगावर समर्पित करायची असते, त्यानं विद्येची प्राप्ती होते. तिसरी गोष्ट, ज्याला यश प्राप्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, त्यांनी पाच करोड कमल पुष्पांनी शिवलिंगावर पूजन करायचं आहे आणि शिवलिंगावर पूजन करताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. चौथं, महामृत्युंजय मंत्राचा जप करत पाच लाख कमळ पुष्पांनी शिवलिंगावर समर्पित केलं तर आपल्याला सर्व धनाची प्राप्ती होते. स पाचवं, एक लाख एक लाख ज्यावेळेस आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतो ना त्यावेळेस सर्व शरीर शुद्ध होतं. दोन लाख जप करतो त्याला जन्माची मागच्या जन्माची आठवण येते. चार लाख जेव्हा शिवनामाचा जप होतो त्यावेळेस त्याच्या सर्व मनोकामना हे पूर्ण होतात. पाच लाख शिवमंत्राचा जप करतो त्याला सर्व रिद्धिसिद्धी ह्या प्राप्त होत असतात. सहावी गोष्ट म्हणजे आयुष्य कमी आहे, ज्यांचं आयुष्य कमी आहे मग दीर्घायुष्य प्राप्त करण्यासाठी आपल्याला एक लाख दुर्वा घेऊन एक लाख शिवनामाचा जप करत आपल्याला शिवलिंगावर एक दुर्वा घेऊन आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून ती दुर्वा आपल्याला महादेवाच्या पिंडीवर समर्पित करायची आहे. अशा एक लाख दुर्वा घेऊन आपल्याला एक लाख शिवनामाचा जप केला तर तो मनुष्य दीर्घायुष्य होतो. दुसरं म्हणजे आता संतान प्राप्तीसाठी संतान प्राप्तीसाठी आपल्याला धोत्र्याच्या फुलानं एक लाख शिवनामाचं पूजन करायचं आहे. याने पण ज्यांना संतान सुख नाही त्यांच्यासाठी हा उपाय नक्कीच करा.
तुलसी दलाने शिवलिंगाचे पूजन केलं तर मोक्षाची प्राप्ती होती. शमी पत्राने पूजा केली तरीही मोक्ष प्राप्ती होते, हे लक्षात ठेवा. ज्यांचं लग्न जमत नाही त्यांनी बेलाचे फूल घेऊन त्यांनी शिवलिंगावर अभिषेक करावं. नंतर ते फूल आपल्याला लिंगावर समर्पित करायचे. ज्यांचं कोणाचं लग्न जमत नसेल त्यांनी हा उपाय नक्कीच करा. दुसरा उपाय म्हणजे पत्नी आहे पण ती अनुकूल नाही, म्हणजे एखादी पत्नी आहे परंतु ती तुम्हाला सतत भांडते, टोचते टोचते बोलते, तर त्याच्यासाठी पण आपल्याला बेलाच्या फुलाने अभिषेक करायचा आहे. नंतर जुईच्या फुलाने शिवलिंगाचं पूजन केलं तर अन्नधान्याची कमतरता राहत नाही. कण्हेर फुलाने शिवलिंगावर अभिषेक केला तर संपत्तीची कमतरता भासत नाही. तुमच्या मनात जर अर्पित केलं तर इच्छित कार्य हे पूर्ण होते. एक लाख रुईची फुलं घेतली, एक लाख आपल्याला रुई किंवा मोहरीची फुलं आपल्याला घ्यायची तिथं, सॉरी एक लाख आपल्याला मोहरीची फुलं आपल्याला घ्यायच्यात आणि ती शिवलिंगावर समर्पित करायच्यात. आणि ती समर्पित करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. याने काय होईल, शत्रूपासून आपली मुक्ती होईल. एक सहस्त्र नामाचा जप करीत करीत दुधाची धार जर शिवलिंगावर समर्पित केली तर आपल्यामध्ये म्हणजे तुमचा जे वंश आहे ना तर कधीच खंडित होणार नाही. म्हणजे तुमच्या पिढीनं पिढी तुमची वंश परंपरा ही चालू राहील. बुद्धिप्राप्तीसाठी दहा हजार शिवनामाचा जप करून साखर मिश्रित दूध अर्पण केले तर त्या मुलांची एवढी बुद्धी वाढते की तुम्ही हा प्रयोग नक्कीच ट्राय करा. घरात कुणाचं जमत नाही, भांडणे होतात, भावाभावाची भांडणं, आईची मुलांची भांडणं, तर काय करायचं तर आपल्याला इथं दुधाने सॉरी ऊसाच्या रसाने अभिषेक करायचा आहे. त्याने पण हे भांडणे हे दूध दूर होतात. नंतर गंगाजलाने अभिषेक केला तर शिवकृपा आणि रामकृपा ही प्राप्त होते. आता ब्रह्मदेव नारदजींना म्हणतात की हे सर्व जरी तुम्ही सेवा केले, उपाय केले तर काही उपयोग नाही, परंतु तुम्ही ह्या सेवा करताना आपण अगोदर भाव महत्त्वाचा आहे. भगवान परमात्मा म्हणतात की मला काही द्यायचं आहे तर ते शुद्ध अंतःकरणाने द्या. म्हणजेच काय, तुम्ही एवढ्या जरी गोष्टी भगवान शिवाच्या लिंगावर आ अर्पित केल्या किंवा समर्पित केल्या, परंतु तुमच्या भन मनात जर भावच नसेल तर त्या गोष्टी कधीही सिद्ध होत नाहीत. त्यामुळे शुद्ध अंतःकरणाने कुठलीही सेवा करायला तुम्ही घेत जा. भगवान कृष्ण अर्जुनाला म्हणतात की हर हे अर्जुना, तुला जे काही समर्पित करायचं आहे ना, जसं की तू पान, फूल, फळ, जल जे काही तू मला समर्पित करशील ते समर्पित करताना तू फक्त भावपूर्वक, भक्तिपूर्वक, शुद्ध अंतकरणानं तू मला ते समर्पित कर. मग ते नुसतं जल का असाना, म्हणजे तू नुसतं मला पाणी जरी भक्तिपूर्वक दिलं ना तरी ते मी अर्पण करेल. फक्त तुम्ही इथं भावाने मला ते अर्पण करा. मग तुम्ही ते सोन्यापेक्षा तुम्ही मला नुसतं जल अर्पण करल ना तरी ते भक्ताचं मी स्वीकारेल, असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. आपण देवाला काय चढवतो त्यापेक्षा कोणत्या भावाने चढवतो हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला अगोदरच सांगितलं की सोनं नाणं हे हे देवाला महत्त्वाचं नाही. सुदाम्याचे नुसते पोहे सुद्धा श्रीकृष्णाने जेव्हा खाल्ले त्यावेळेस त्याच्या बदल्यात श्रीकृष्णाने सुदाम्याला सोन्याची नगरी भेट म्हणून दिली होती, हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. म्हणजे काय, प्रेमाने जरी एखादी गोष्ट, एखादी वस्तू आपण ती देवाला दिली ना तर त्या बदल्यात देव आपल्याला खूप देतो. म्हणून आपल्याला फक्त इथं भाव महत्त्वाचा आहे. हे सांगायचं तात्पर्य काय, तर आपण देवाला काय चढवतो यापेक्षा कोणत्या भावाने चढवतो हे महत्त्वाचं आहे. भगवान परमात्मा हा भावाचा भुकेला आहे. म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, भाव का भूखा हूँ मैं, भाव ही सार है, भाव से मुझे भजे तो भव से पीडा पार है. म्हणजे तुम्ही मला फक्त भाव धरून भक्तिपूर्वक आणि श्रद्धेने भजा, मला दुसरं काही नको. म्हणून तुम्हीसुद्धा कुठल्या देवाची तुम्ही सेवा करता ती सेवा करताना फक्त दिखाऊपणा कधीच करीत जाऊ नका. पूर्व फक्त श्रद्धा आणि भक्तीनं त्या देवाची पूजा करा. दिखाव्यासाठी कधीही पूजा करू नका. शुद्ध अंतकरणाने पूजा करा. बघा, देव तुमच्या तुमच्या हाकेला नक्कीच धावल. देवाला कोण श्रीमंत कोण गरीब ह्याची काही घेणं देणं नाही. देवाला फक्त भाव हा भुकेला आहे. म्हणून तर देवानी देवाच्या पिंडीवर किंवा गणपतीला किंवा आपण कुठल्याही देवाला बघा सोन्याची फुलं वाहतात का नाही, तर काय महादेवाच्या पिंडीवर काय वाहतो आपण, बेलपत्र वाहतो, गणपतीला आपण दुर्वा वाहतो. तर सांगायचं काय, तर देवाने जो सामान्यातला सामान्य माणूस आहे ना त्यांना पण माझी भक्ती करता यावी म्हणून ह्या गोष्टी केल्या आहेत. म्हणूनच तुम्ही देवाला भक्तिपूर्वक भावपूर्वक या गोष्टी समर्पित करा. तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या नक्कीच पूर्ण कर होतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.